Gohatya हा भारतासारख्या देशात एक अत्यंत नाजूक विषय आहे. त्याविषयी कायदा असूनसुद्धा जाणीवपूर्वक अवैध गोहत्या आजही काही ठिकाणी सुरू आहेत. Maharashtra चे उदाहरण घेता आठवड्याला किमान दोन ते तीन अवैध गोहत्याच्या घटना समोर येत असतात. भारतात कडक कायदा असूनही अवैध गोहत्या करण्यामागचं नेमकं उद्दिष्ट नक्की काय? गोहत्या हिंदूंना हिणवण्यासाठी तर केले जात नाहीयेत ना? या सर्वांचा आढावा आज आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. हिंदू धर्मामध्ये गायीला अर्थातच गोमातेला कमालीचं धार्मिक महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव वास करतात. गाय ही प्रत्येकाला माते समान आहे. त्याचप्रमाणे वसुबारसेला गायीचं पूजनही केलं जातं. त्यामुळे मांसाहार करणारे लोकसुद्धा गोमांस खाण्याचा विचारही करत नाहीत. साधारण मार्च दोन हजार सतरापर्यंत भारतातील चौऱ्याऐंशी टक्के राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये गोहत्या प्रतिबंधित आहे. छत्तीसपैकी एकोणतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी गोहत्येवर बंदी घातली आहे. यामध्ये Maharashtra चाही सहभाग आहे. Maharashtra त महायुतीच्या सरकारने जेव्हा गोहत्येवर बंदी लागू केली तेव्हा Congress सरकारने याचा विरोध करत त्याच्याविषयी मोठी कॉन्ट्रोव्हर्सी उभी केली होती. असे असले तरी इतर राज्यातील त्यांच्याच सरकारने तेथे हा कायदा लागूही केला होता. गोहत्येवर सर्वात पहिली बंदी ही जम्मू आणि काश्मीर व मणिपूरमध्ये लागू करण्यात आली, जी त्यांच्या माजी राज्यकर्त्यांनी अनुक्रमे एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीसमध्ये भारतीय स्वातंत्र्य आणि राज्यांच्या विलगीकरणापूर्वी लागू केली होती. मणिपूरमध्ये जेव्हा म्यानमारमधून अवैधरित्या आलेल्या रोहिंग्या मुसलमानांनी गोहत्या करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला, तेव्हा शांतिप्रिय समजल्या जाणाऱ्या बौद्ध धर्माच्या अनुयायांनी रोहिंग्या मुसलमानांविरोधात हिंसकरित्या पावले उचलली होती. मैतेई तसेच मणिपूरमधील बहुसंख्य लोक गायींना पवित्र मानतात आणि गोहत्येस निषेधही करतात. ही श्रद्धा मणिपुरी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे आणि गायीला हिंसा करणं हे गंभीर अपराध मानलं जातं. भाजप Shivsena युतीने जेव्हा पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत मुसंडी मारली आणि सत्ता मिळवली होती, त्यावेळी प्राणीरक्षण कायद्यात दुरुस्ती करण्याचं ठरवण्यात आलं होतं. हा कायदा घटनेतील तरतुदींना धरूनच करण्यात आला होता. असे असले तरी त्याला धार्मिक व पावित्र्याचा मुलामा देण्यात आला आणि हाच पुढे व्यक्त अव्यक्त वादाचा मुद्दा ठरत होता. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकारने विधिमंडळात प्राणीरक्षण सुधारणा विधेयक मंजूर करून घेतलं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये ते राष्ट्रपतींच्या मान्यतेसाठी पाठवण्यातही आलं. पुढे राज्यात सत्ता परिवर्तन झालं आणि केंद्रातही राजकीय परिवर्तन झाले आणि हा कायदा काहीसा विस्मृतीच्या पडद्याआड गेला. परंतु दोन हजार चौदामध्ये पुन्हा भाजप Shivsena चं सरकार आलं आणि केंद्राकडे पडून असलेल्या या कायद्याचा पाठपुरावा सुरू झाला. अखेर तब्बल एकोणीस वर्षांनंतर राष्ट्रपतींनी त्या कायद्यावर मान्यतेची मोहर उमटवली.
त्यामुळे Maharashtra त फक्त गाई वासरच नव्हे तर बैल, वळू यांच्या हत्येवरही त्याचप्रमाणे अशा प्राण्यांचे मांस विकणाऱ्यांवर तसेच वाहतूक करणाऱ्यांवर बंदी आली. असे कोणी केल्याचे सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीस पाच वर्षांची कैद अथवा दहा हजार रुपयांपर्यंतच्या दंडाची शिक्षाही होऊ शकते. Maharashtra मध्ये गोवंश हत्या बंदी बंद झाले असले तरी अवैध गोहत्यांच्या घटना राज्यभरात आजही सुरूच आहेत. पैठण शहरातील कुरेशी मोहल्ला नेहरू चौक येथे एकोणीस एप्रिलच्या पहाटे पोलिसांनी टाकलेल्या धाडीत गोमांसासह दोनशे दहा गुरांची कातडी जप्त केली होती. मुंबईतल्या मीरा रोड भागात Gohatya करण्याच्या कृतीत सहभागी असल्याबद्दल नईम कुरेशी नावाच्या एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. गेल्या वर्षी पुण्यातील मंचर येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गुरांच्या तस्करीचा प्रयत्न हाणून पाडला आणि तीन वासरांना वाचवलं होतं. Maharashtra त सर्वाधिक कत्तलखाने आहेत, ज्यांची संख्या तीनशे सोळा असून उत्तर प्रदेशमध्ये दोनशे पंच्याऐंशी तर तमिळनाडूमध्ये ती संख्या एकशे तीस आहे. Congress ने सत्तेमध्ये येण्यासाठी आणि मुस्लिमांना खुश करण्यासाठी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं वचन दिलं होतं की ते जर सत्तेत आले तर बीफ लीगल करतील. म्हणजेच सत्तेत येण्यासाठी Congress स्वतःच्याच नेत्यांविरुद्ध जाण्यास मागे पुढे पाहणार नाही, हे मात्र खरं. व्हिडिओ कसा वाटला आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.